छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी राहिलेल्या raigad किल्ल्याचा समावेश प्रतिष्ठित जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्याच्या हालचाली सुरू आहेत. नामांकन मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून गुरुवारी युनेस्कोच्या शिष्टमंडळानं किल्ल्याला भेट देऊन पाहणी केली. या पथकामध्ये आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ हेवांग नी यांच्यासह सहसंचालक जागतिक वारसा मदन सिंग चौहान, महाराष्ट्र शासन पुरातत्व विभाग संचालक सुजित उगले, उपसंचालक हेमंत दळवी, डॉक्टर शुभा मजुमदार यांचा समावेश होता. पथकानं कुशावर्त तलाव, होळीचा माळ, जगदीश्वर मंदिर, बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज समाधी, हत्तीखाना, भवानी मंदिर आणि टोक, टकमक टोक या महत्त्वपूर्ण ठिकाणासह विविध ऐतिहासिक खुणांना भेट दिली. तसंच या पथकानं किल्ल्याचा इतिहास आणि सद्यस्थितीबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून तपशीलवार माहिती घेतली. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी किल्ल्यातील हवामान, वनस्पती आणि इतर संबंधित पर्यावरणीय घटकांवर चर्चा केली. तसंच या किल्ल्याच्या संवर्धनासाठी raigad जिल्हा प्रशासनानं घेतलेले निर्णय, सुरू असलेली कार्यवाही तसंच पर्यटन विकासासाठी केलेल्या उपाययोजना याबाबत माहिती घेतली. तसंच गडाच्या जतनामध्ये प्रशासन, स्थानिक नागरिकांच्या सहभागाविषयीही माहिती घेतली. युनेस्को टीमनं देखभाल आणि संवर्धनासाठी संभाव्य सुधारणांबद्दल त्यांची मतं मांडली. भेटीदरम्यान शिष्टमंडळानं स्थानिक प्रतिनिधी आणि गावकऱ्यांशी देखील संवाद साधला. यावेळी raigad किल्ला पाहण्यासाठी आलेल्या नवोदय विद्यालय निजामपूरच्या विद्यार्थ्यांशी देखील या पथकानं संवाद साधला. यावेळी प्रांत डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे, प्राधिकरणाच्या सलोनी साळुंखे, शिखा जैन, पुरातत्व विभाग श्री शेख, raigad पुरातत्व विभाग श्री दिवेकर, वरुण भामरे, तहसीलदार महेश शितोळे, रोपवे प्रतिनिधी राजेंद्र जोग, माजी सरपंच पाचाड राजेंद्र खातू, उपसरपंच संदीप ढवळे, गाव कमिटी सदस्य हिरकणीवाडी मनोहर औकिवकर आदींनी चर्चेत सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाशी जोडलेल्या 12 निवडक किल्ल्यांपैकी raigad किल्ल्याची जागतिक स्तरावर ओळख निर्माण करण्याची विचाराधीन आहे. या समावेशामुळे raigad किल्ल्याला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळेल आणि जागतिक पर्यटक आकर्षित होतील, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असा विश्वास जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी व्यक्त केला आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा raigadच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.